बिसूर येथील अंगणवाडीमध्ये बाल स्वास्थ्य आरोग्य तपासणी कार्यक्रम साजरा. सांगलीजवळील बिसूर गावी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य आरोग्य तपासणी करण्यात आली. सध्या बिसूर गावामध्ये सहा अंगणवाडी सुरू आहेत. या अंगणवाडीमध्ये चारशे ते पाचशे बालके, विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी आता तीनशे पन्नास विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी पूर्ण झाली आहे. हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य आरोग्य कार्यक्रम दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा वर्षापासून दोन सत्रामध्ये राबवला जातो. यामध्ये सर्व मुलांचे वजन, उंची व आरोग्य तपासणी केली जाते. ज्या मुलांचे वजन कमी आहे त्या मुलांना वजनवाढ, पोषक आहार, त्यांची स्वच्छता व इतर वैयक्तिक तपासणीची सूचना, त्याबद्दल मार्गदर्शन त्या बालकांच्या पालकांना दिली जाते. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा. बिस्किटे, चिप्स यासारखे मुलांना पदार्थ खाऊ देऊ नये. तसेच जी मुले शून्य ते सहा महिने वयोगटातील आहेत त्यांना कोणते आहार द्यायचे, त्यांचे वजन कसे वाढवायचे याबद्दल डॉक्टर ज्योती पाटील यांनी माहिती दिली. या अंगणवाडी तपासणीमध्ये जी काही मुले गंभीर आजाराने त्रस्त असतात, जसे हृदयरोग, चिकटलेले टाळू किंवा इतर कोणतेही गंभीर आजार असले तरी त्यांना चेकअप करून त्यांच्यासाठी लागणारी शस्त्रक्रिया शासनामार्फत पूर्णपणे मोफत केली जाते. Doctor Jyoti Patil, doctor Laxmikant Magdum, doctor Archana Jamdar, doctor Sheetal Patil यांनी मुलांची आरोग्य तपासणी कार्यक्रम पार पाडला. यांच्या समवेत बिसूर अंगणवाडी शिक्षिका रशिदा तांबोळी, सुजाता कांबळे, शीतल पाटील, पुष्पा कांबळे, संगीता पाटील हजर होत्या. नवा महाराष्ट्रासाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
तिथल्या तिथे तपासणी करून घ्या म्हणून सांगितले, घेऊन जावा म्हणून सांगितले.
तिथे तिला दुर्वा घे बाई माग, हलू नकोस काय.
त्याचं तोंड असं उघडच राहतं का?
होय.
मग दाखवलं नाही तुम्ही?
नाही दाखवलं.
रात्री घोरण्याचा आवाज वगैरे येतो का?
नाही.
नाकातून असा आवाज येतो वगैरे?
म्हणजे त्याची मी मोठी चुलती आहे.
बरोबर, त्यांची आई कुठं आहे?
आई घरात आहे.
बराबर.
हम्म. जावा म्हणले तुम्ही दादा, मी कधी जाऊ कधी आवरू.
दोन्ही मुलं तुमचीच घरातले?
जावं सगळं होय.
नाव सांगा त्यांची दोघांची.
त्याचं
ह्याचं दुर्वांश आहे बघा तकले.
देवांश बापूस तकले.
देवांश.
आहे आहे, कुठे जात नाही बाळा, आपण फक्त वजन करायचं. इथे खाली ये, खाली ये, उंची करूया. अरे बाई, लाईट लागली बाई, तू उभारल्यावर. खाली ये. अगं तुला
काय प्रश्न आहे, एखाद्याची ते धाटणी असते तशी, त्यामुळे ती मुलं तशी असतात, त्याचा काही प्रश्न नाहीये. पण सपोज जर मुलं मोबाईल आणि टीव्हीला उभं करते.
मॅडम विसर्जन.
हा?
पाय मागं चिटकव बाळा. बाळा पाय मागं घे, पाय मागं घे, पडशील. अजून मागं घे.
खाली नको.
जरा तुझे पाय धरा, उंची बदलते. पाय मागं चिटकव.
काय आहे तिचं?
खाणं पिणं आहे, चपाती भाकरी जराशी खाते.
थांब केलं आपण हे प- फुल कुणी आणलं? हे फुल फुल कुणी आणलं?
धरा धरा, हात धरा.
वजन बघायचं तुझं.
वजन बघायचं.
वजन बघायचं.
ए.
उभार उभार की मी आहे.
काय नाही करत.
तूप, अंडी हे सगळं खायला पाहिजे, कारण
बारा किलो आहे. बारा
चिकन सूप नाही
किंवा
शंभर.
खात सोडा ती.
किती वर्षाची आहे?
दात वगैरे येतात त्याच्यामुळे संडास वगैरे होतात का असं काय होत नाही.
नाही, असलं काही नाही.
चौथं त्रास वगैरे काय नाही.
ही झाली की. हो, ह्यांचीच आवडते की.
तुपाचं प्रमाण वगैरे चांगलं ठेवा.
तूप भात तूप भात किती
दुधाचं प्रमाण कमी करायचं.
टिकून उभं.
काय ती काय खात नाही.
बाय चेकअप.
ठीक आहे मग.
राजगिऱ्याचे लाडू वगैरे आणल्यात मुत्यासाठी पौष्टिक असते.
व्यवस्थित आहे म्हणल्यावर ठीक.
आजारी म्हणजे काय नाही, खेळणं बिणं भरपूर व्यवस्थित आहे.
आजारी नसतात. आणि पाय.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथकामध्ये मी डॉक्टर ज्योती पाटील, डॉक्टर लक्ष्मीकांत मगदूम वैद्यकीय अधिकारी, अर्चना जामदार फार्मसिस्ट आणि शीतल पाटील सिस्टर यांच्यामार्फत ही तपासणी केली जाते. सध्या बिसूर केंद्रामधील सहा अंगणवाड्यांची आरोग्य तपासणी चालू असून आजपर्यंत तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांची तपासणी झाली आहे. हा कार्यक्रम साधारणतः दोन हजार तेरा चौदा पासून राबवला जातो. हा कार्यक्रम वर्षातील दोन सत्रामध्ये राबवला जातो. या कार्यक्रमामध्ये सर्व मुलांचे वजन, उंची यांची तपासणी केली जाते, जनरल चेकअप केले जाते. ज्या मुलांची उंची वजन कमी आहे त्या मुलांना, त्या पालकांना वजन वाढ, पोषक आहार, स्वच्छता, इतर वैयक्तिक काळजी या संदर्भामध्ये सूचना देण्यात येतात आणि मार्गदर्शन करण्यात येते. तसेच जी मुलं शून्य ते सहा वर्ष वयोगटा शून्य ते सहा महिने वयोगटातील आहेत त्यांना चालू करावयाचा आहार, पुढे त्यांच्या वजनवाढीसाठी घ्यावयाची काळजी याविषयी संदर्भित केले मार्गदर्शन केले जाते. या अंगणवाडी तपासणीमध्ये जी मुले काही गंभीर आजाराने त्रस्त असतात, जसे की हृदयरोग, दुभंगलेले टाळू, क्लबफूट किंवा इतर कुठलेही गंभीर आजार असतील तर त्यांना पुढील सेवेसाठी संदर्भित केले जाते. यामध्ये जर शस्त्रक्रिया लागत असेल तर त्या विद्यार्थ्यांची शस्त्रक्रिया ही आपल्यामार्फत, शासनामार्फत पूर्णपणे मोफत केली जाते.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.